हाय, हॅलो, नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या माझ्या मोठ्या ब्लॉगमध्ये. तर हे पाहता दर्शन वगैरे झालेलं आहे, औदुंबर वृक्षाची प्रदक्षिणा वगैरे घालून झालेली आहे आणि आमच्या जागेवरती आम्ही आलेलो आहोत जिथे आमचं सामान वगैरे ठेवलेले तिथे. आणि आम्ही चहा वगैरे आता सर्वजण पित आहोत, कारण मावशीने चहा वगैरे बनवून ठेवलेला. तर आता आम्ही सर्वजण चहा वगैरे घेत आहोत आणि खिचडी बनवायची आहे, त्याची तयारी चालू आहे. पहा, मिरची, बटाटा काय जे लागत आहे ते सामान त्याचं आम्ही चालू आहे बनवायला. फ्लावर कटिंग वगैरे तसं बरंचसं सामान आम्ही घरूनच तयार करून आणलेलं आणि थोडीफार तयारी म्हटलं इथं करावी. तर मग सगळेजण मिळून तयारी करत आहोत. पहा, सर्व फॅमिली एकत्र मिळून असं बनवण्याचा आनंद जो आहे तो वेगळाच असतो आणि म्हणूनच आमची सगळी तयारी चालू आहे. तर व्हिडिओ पाहत राहा स्किप न करता. पहा, बहिणी, आमची मम्मी सर्वजण मदत करतात. तर इथं खूप आल्यानंतर खूप छान वाटलं आम्हाला दर्शन वगैरे घेऊन. स्नान वगैरे झालं आमचं आणि आम्हाला ते एकदम फ्रेश वाटत आहे आणि एकदम उत्सुकतेने आम्ही तयारी चालू आहे आमच्या सर्वांची. आमच्या भावाच्या मुली वगैरे सर्व आम्हाला मदत करतात. तर मग आमचं झालेली आहे तयारी बनवून आणि आता आम्हाला बनवायची आहे खिचडी. तर हे पहा, आम्ही बनवत आहोत. हे आमचा भाऊ आणि भावाचा मुलगा आहे पहा. तसेच मला परत माझे मिस्टर पण मला मदत करायला आले. ते म्हटले भरपूर वेळ झाला तू मिरची चिरते, थोडी मी मदत करतो तुला, कारण मिरचीच पहिला तेलात टाकायची होती, त्याच्यामुळे ते मला मदत करू लागत आहेत. म्हटलं करा. हां. आणि मग तयारीला इकडे चालू झाले. इकडं पातेल्यामध्ये तेल वगैरे ठेवून आमचे भाऊजाई वगैरे बनवत होती आणि परत नंतर टोमॅटो बिमॅटो कापण्यासाठी अजून आमची दुसरी भाऊजाई आम्हाला मदतीसाठी आलेली. तोपर्यंत तिकडं माझे मिस्टर, कारण त्यांना चांगलं बनवतात पुलाव, बिर्याणी, काही असं बऱ्याचशा गोष्टी आहेत माझ्या मिस्टरांना एकदम छान येतात बनवायला, तर त्यासाठी माझे मिस्टरच बनवत होते. आणि मावशी वगैरे थोडीफार मदत करत होती, म्हणजे सांगण्यासाठी कसं काय करायचं काय. मी पहा, हे माझी मावशी आहे, हाय बोलते तुम्हाला. आणि हा माझा भाऊ, त्या मावशीचा मुलगा आहे, मोठा मुलगा. आणि माझे मिस्टर हे पहा बनवत आहेत.
मम्मी वगैरे सांगते कसं काय बनवायचं, कसं करायचं काय. तर थोड्याच वेळात हे आता बनवून होईल. आम्ही खूप एन्जॉय केला, खूप छान. दरवर्षी प्रत्येक वर्षी आम्ही इथे येतो आणि अशा प्रकारे बनवत असतो. तर आम्हाला खूप छान वाटते. आम्ही एकत्र यायला पण त्या निमित्ताने, दर्शनाच्या निमित्ताने आम्हाला सर्वांना एकत्र यायला पण भेटते आणि छान वाटतं आणि देवाचं दर्शनही होतं. वर्षातून एकदा किमान एक वर्षातून एकदा तरी टाईम काढायलाच पाहिजे सर्वांनी, असं मिळून यायलाच पाहिजे. खूप छान वाटतं आणि आम्ही येतो, प्रत्येक वर्षी येतो. गेल्या वर्षी त्याच्या म्हणजे ती 4-5 वर्ष झाले येतो आहे, जास्त काही नाही तरी 4-5 वर्ष झालं आम्ही प्रत्येक वर्षी येतो. आणि अशा प्रकारे सर्व फॅमिली, आमच्या मावशीची फॅमिली आणि आमची फॅमिली, मम्मीची, असं आम्ही 3 फॅमिली एकत्र येऊन हे अशा प्रकारे बनवत असतो. छान वाटतं. हा पहा आमचा भाऊ, सर्व म्हणजे सर्वजण मदत करतात आणि चांगलं वाटतं सर्वांनी मिळून असं बनवायला वगैरे आणि वाटप करायला. आणि हे पाहता जवळजवळ होत आलेलं आहे हे. ते कढईने सगळे तांदूळ वगैरे राहिले होते ना, ते म्हटलं मी जरा मिक्स करून घ्यावे, साईडला लागले होते तर ते मी हलवता येते, पाणी होत होते माझे भाऊजे, तर मी म्हटलं जरा हलवून घ्यावं, म्हणजे सर्व एकत्र होईल ना, मीठ वगैरे जे टाकलेलं आहे ते. तर आता मी झाकून ठेवलं कारण ते शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. ह्या दोघींना म्हटलं तुम्ही लक्ष द्या, ते शिजते नाही शिजते त्याच्याकडे, आणि खिचडी बनवतोपर्यंत लक्ष ठेवा म्हटलं. आम्ही जातो आता जेथे आम्ही प्रदक्षिणा घातल्या औदुंबराच्या वृक्ष आहे ना त्याच्याखाली, तिथे आता आम्ही चाललो आहे. म्हटलं आम्हाला सगळ्यांना, ह्या सगळ्या तिघी माझ्या भावाच्या मुली आहेत तर, आणि आम्हाला सर्वांना गुरुचरित्रातले 2 अध्याय वाचायचे होते, तर म्हणून आम्ही परत वापस आलेलो. हे पहा इथं किती सुंदर नजारा आहे पहा, पाणी वगैरे एवढं छान वाटत होतं. ते भात तिकडे खिचडी तिकडे बनते तोपर्यंत आम्ही म्हटलं चला, तर आम्ही आलो. म्हटलं ह्यांना सगळ्यांना पण वाचायचं होतं, आणि मला पण. तर मग आम्ही इथे आलो परत. ते पहा, परत अजून थोडीशी गर्दी वाढलेलीच होती तरीही. आणि म्हटलं आता चला आपण वाचायला बसूया. तर हे पहा, इथं आम्ही सर्वजणी चौघीजणी बसलो वाचण्यासाठी. मी इथं बसले. मी 18वा 19वा असा 2 अध्याय वाचले. आणि ह्या तिघीजणी माझ्या भावाच्या मुली त्याही बसल्या, त्यांनाही वाचायचं होतं. म्हटलं वाचा तुम्ही पण. त्याही ठरवत होत्या कोण कुठे बसायचं, काय वाचायचं. तर मग तिथे आमचं वाचन झालं. ती मला विचारत होती माझ्या भावाची मुलगी कुठला अध्याय वाच. मग मला गुरुचरित्रातील 18वा अध्याय वाच म्हटलं आणि 19वा. तर मग आमचं वाचन वगैरे होत होतं. परत माझे मिस्टर पण आले, ते म्हटले मलाही बसायचं, पण त्यांना तेही बसले थोडा वेळ, थोडंसं वाचन केलं त्यांनी एक अध्याय आणि ते परत नंतर ना उठून गेले. तोपर्यंत माझं माझं चालूच होतं वाचन. आणि हे छोटी पलीकडली माझ्या भावाची मुलगी आहे बघा, ती सर्व जिथं जिथं हे लावलेले होते प्रत्येकाच्या ठिकाणी अगरबत्ती लावत होती. आणि हे आमच्या जावई आणि तिकडं लेक म्हणजे आमच्या भावाची मुलगी आणि जावई, सर्वजणच आम्ही वाचण्यासाठी थांबलेलो होतो. आणि पाहिता औदुंबराचे वृक्ष आहे. तर प्रत्येकजण कसे बघा प्रदक्षिणा घालतात, दर्शन चालूच आहे. एकदम छान वाटतं बरं का खरंच. आता पुढच्या वर्षी पण असाच प्लॅन आहे आमचा, 2-3 दिवस तिथं राहायला जाण्याचाच प्लॅन आहे आमचा. कारण एका दिवसात फार गडबड होते ना, तर 2-3 दिवस राहिल्यानंतर बरं वाटतं तिथं जरा. तर पुढच्या वर्षी नक्की 2-3 दिवसात आधीच जाणार आहोत. परत माझा भाऊ पण आला, तोही वाचायला बसला पलीकडे. मग आमचं वाचन वगैरे झालं आणि आम्ही आता निघालो आहोत वापस. आमच्या मावशी वगैरे मम्मी थांबले तिथे, चला म्हटलं जाऊया.
पहा इथे असं काय काय तांब्या पितळच्या सर्व प्रकारच्या अंगठी वगैरे काय काय विकण्यासाठी ठेवलेले आहे बघा. मूर्ती आहे दत्ताच्या, तुमच्याबरोबर शेअर करते मी. आणि पहा किती सुंदर अशी देवीची मूर्ती आहे, मला दिसली म्हणून मी त्याचा व्हिडिओ घेतला. खूप छान आहे. तर आता आमचं खिचडी बनवलेली होती आणि आता हे वाटप करायचं होतं, त्यामुळं एक साईडला काढलेलं होतं आणि आता सगळेजण मिळून वाटप करत होते. पहा एक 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 जण वाटप करायला चालूच होतं. जे बी येत होते ना ते घेऊन जात होते सगळे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त म्हणायचे आणि आम्ही पण तसंच म्हणायचो, कारण दत्त महाराज हे भिक्षा मागतात ना, तर त्या प्रकारे प्रत्येकजण तिथं मागूनच खायचं असतं. आपणही माधवगिरी म्हणतात त्याला, मागितली पाहिजे. तर मागून खाणे हे अत्यंत चांगलं आहे तिथे, कारण दत्तगुरू महाराज स्वतः मागून खायचे भिक्षा, त्यामुळं प्रत्येकजण असे मागून घ्यायचे. आम्ही हे संगम घाटावरतीच बनवलं आहे. हे येथे संगम घाट आहे ना, तिथेच सर्व हे चालू आहे. आता इथून आम्हाला परत भस्म वगैरे घ्यायला जायचं आहे आणि तिथून जे गाणगापूर मेन गाव आहे तेथे दत्तगुरू महाराजांचे स्थान आहे, तेथे जायचं आहे दर्शनाला. आम्ही डायरेक्ट संगमावरती येऊन इथेच आंघोळ्या वगैरे करून हे आमचं चालू आहे अन्नदान वगैरे, आणि नंतर आम्हाला जायचं आहे तिकडे दर्शनासाठी. तर व्हिडिओ स्किप न करता पुढे पहा, पुढे पुढे तुम्हालाही दत्त महाराजांचे दर्शन वगैरे घडेल.
प्रत्येकजण, सर्वजण जेवढे आमच्या फॅमिली प्रत्येकजण असे मदत करतात ना एकमेकाला वाढायला बिडायला, तर चांगलं वाटतं. आणि मी व्हिडिओ घेत होते, मी नंतर थोडंसं वाटप केलं. आणि माझे मिस्टर पलीकडे जाऊन जाऊन वाटत होते. आणि नंतर ना परत आम्ही सर्वांनी पण जेवण वगैरे केलं, सर्वांनी मिळून एकत्र जेवणाचा आनंद वेगळाच असतो. कारण असं प्रवासामध्ये कुठे आपण मंदिरमध्ये किंवा देवस्थानाच्या ठिकाणी गेलं ना, तिथे आपण जे बी काय खातो वगैरे ते खूप छान लागतं बरं का. प्रसाद तर खूप छान लागत होता, तो एवढा छान टेस्टी बनवला होता खरंच. आणि सर्वांनी एकत्र मिळून जेवण करण्याचा जो आनंद तो घरी कधीच नाही भेटत. आम्ही वर्षातून एकदा हा आनंद अनुभवतो, छान वाटतं आम्हाला. अशी आहे आमची छोटीशी फॅमिली, नातेवाईक आमचे असे. आमचं सर्वांचं जेवण असं होत आलं आहे, चालू आहे. आमचं जेवण झालं आणि आता मावशी आणि मी चाललेलो आता. मावशीला एका मंदिरचं दर्शन घ्यायचं राहिलं होतं, तिच्याबरोबर मी पण चाललेले आहे. म्हणजे नरसिंह श्री स्वामी सरस्वतीचं येथे स्थान आहे आणि फोटो मूर्ती आहे, तर तिथे आम्ही दर्शनासाठी चाललो होतो, तरी पण रांग होती तिथं. मग दर्शन वगैरे घेतले, तुम्ही हे करा दर्शन. नरसिंह सिंह स्वामी सरस्वती. परत दर्शन घेण्यासाठी आम्ही पण म्हटलं जाऊया. खूप छान मंदिर आहे पहा. परत माझे मिस्टर पण आले.
परत आम्ही घेतला अजून डबलदा दर्शन. पूर्ण मंदिर आहे बघा, मंदिराच्या आतमधील नजारा आहे असा. खूप छान मंदिर आहे. आम्ही थोडे फोटो वगैरे घेतले, म्हटलं याच्यामध्ये आपले फोटो वगैरे काढायचे राहून गेले म्हणून आम्ही दोघांनी थोडेसे फोटो काढले. आणि हा बाहेरील नजारा मंदिरच्या. मग आम्ही आता निघालो. ते महादेवाचे हे आहे बघा, पिंड आहे महादेवाची. मग ते आम्ही दर्शन घेतले. चला आता आमचं इथं दर्शन वगैरे झालं आणि आम्ही आता निघालो. आता इथून आम्हाला जायचे आहे. इथे जाता जाता आम्हाला दत्त महाराजाची मूर्ती दिसली, तर मी तिचा हा व्हिडिओ घेतला. पहा, खूप सुंदरशी गोडशी महाराजांची मूर्ती होती. आणि आता परत निघालो होतो आम्ही आता जिथे भस्माचा डोंगर आहे तिथे. थोडंसं इथून थोड्याशा अंतरावर आहे. तर म्हटलं चला आता भस्म वगैरे घेऊया, म्हणून आम्ही गेलो भस्म घ्यायला. तर भस्म आणायला जाताना सुरुवातीलाच रस्त्यामध्ये असे बायका वगैरे राहायला असतात, तर त्यांना मम्मीने घेतल्या होत्या साड्या वाटप. म्हणजे मागच्या वेळेस ती म्हटली शॉल दिल्या होत्या, आता ह्यावेळेस साड्या देऊयात. तर तिथे भरपूर बायका बसलेल्या असतात, तर त्यांना मम्मीने साड्या एक एक प्रत्येकाला साड्या देत होती. त्या बायका पण दुवा देत होत्या, आशीर्वाद देत होत्या मम्मीला. मग साड्या वगैरे वाटप झाल्या आणि नंतर ना तिथे भस्म घ्यायला आम्ही गेलो. ते भरपूर पहिले भस्माचे असे डोंगर असायचे, मोठे मोठे डोंगर असायचे म्हणून असं मान्यता आहे. पण आता तेथील सर्व भस्म घेऊन जाऊन जाऊन नाही का असे खड्डे झालेले आहेत बघा, पाहू शकता. तुम्हाला दाखवते मी पुढे. हे पहा, असे खड्डे झालेत. आपल्यासारख्या सामान्य लोकांनी भस्म घेऊन जाऊन जाऊन खड्डे झालेले तिथे. आम्ही बी थोडा भस्म घेतला. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.